KrantijyotiVidyalaya या सिनेमाचं ट्रेलर जे आहे ते बघितलं बघा मी. आणि भाईसाहेब, सिरियसली जसं जसं मी हेमंत ढोमे यांचे मूवीज बघत आहे, फॉलो करत आहे, तसं जसं त्यांची रायटिंग असेल, त्यांचं डायरेक्शन आहे जे असेल, त्यावरती मला प्रेम जे आहे ते होत आहे. त्यांच्या मागील जे दोन्ही तिन्ही सिनेमे होते, मी सर्व जे आहे थिएटर्समध्ये बघितले होते. झिम्मा असेल, सनी असेल किंवा आता आलेला first class Dabade. Content wise, परत स्टोरी वाईज इतका प्रत्येकच मूवी त्यांचा काहीतरी आगळा वेगळा येत आहे बघा. आणि खूपच भारी जे आहे त्यांचे मूवी जे आहेत आपल्याला कंटेंट वाईज दिसत आहेत. नुसतं कंटेंट तर नाही बघा, त्यामध्ये ह्युमर असतं, कॉमेडी असतं, म्हणजे एक परफेक्ट मूवी तुम्ही म्हणू शकता की जे आपल्याला एखाद्या ऑडियन्सला बघायला लागतो आणि प्रत्येक प्रेक्षक जे आहे तशा प्रकारचा मूवी एक आवडीने बघतो. तो सिनेमा हेमंत ढोमे जे आहे ते बनवत आहे. फक्त एक सनी हा जर सिनेमा सोडला तर बाकी सर्व त्यांचे सिनेमे जे आहेत मी जेव्हापासून फॉलो करतो, झिम्मा, झिम्मा 2, परत फर्स्ट क्लास दाभाडे, हे सर्व सिनेमे जे आहेत खूप सुपरहिट जे आहेत ते झालेले आहेत बघा. आणि हा जो मूवी आहे KrantijyotiVidyalaya, यामध्येही एक आगळा वेगळा विषय मराठी शाळेचा, मराठी शाळा वाचवण्याचा विषय जे आहे आपल्याला समोर जे आहे ते एका चांगल्या ह्युमर वेमध्ये जे आहे ते आणलेलं आहे. आणि मेन म्हणजे अमेय वाघ यांची कॉमेडी टायमिंग जे आहे, कॉमिक टायमिंग जे आहे खूप मला फेवरेट, म्हणजे या मूवीचा पुन्हा सेक्शनमधील ते जे पार्ट होता त्यांचा फेवरेट आहे बघा. परत बाकी सर्व खूप प्रॉमिसिंग दिसत आहेत. सर्वजणांनी खूप जास्त ट्राय जे केलेलं आहे. यूट्यूबवर मोस्टली सेन देखील यामध्ये आहेत. ओव्हरऑल मूवीचं ट्रेलर खूप अतिउत्तम आहे बघा. अशा मूवीज कंटेंट वाईज काहीतरी आपल्याला कॉमेडी वेमध्ये खूप छान स्टोरी रायटिंगमध्ये जे आहेत कमी वेळेस पाहावयास भेटतात. त्यामुळे नक्की तुम्ही या मूवीला सपोर्ट करा बघा. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हा सिनेमा येत आहे, त्यामुळे या सिनेमाला तुम्ही जा आणि सपोर्ट करा. मी तर हा जो ट्रेलर आहे याला रेटिंग काही देणार नाही. एवढंच म्हणेल की तुम्ही हा मूवी जो आहे थिएटरमध्ये जा आणि बघा. तुमचं मत नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला. Thank you.